दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असताना हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या धारणेतून आर्थिक मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकवण्याचे काम केले आहे. याप्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमनी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, 13 मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे, तुकाराम मद्रे, ग्रामपंचायत सदस्य चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ता हुवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, माशप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.